डहाणू प्रांत कार्यालय आणि तहसील कार्यालयावर सोमवारी दोन जून रोजी हजारोंच्या संख्येने शेतकरी आणि आदिवासींचा प्रचंड मोर्चा धडकला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेतकरी आणि आदिवासी जनतेने आपले मूलभूत व न्याय हक्क मागण्यासाठी आमच्या हक्कांसाठी आम्ही रस्त्यावर अशी गर्जना करत शासनाच्या धोरणांवर जोरदार प्रहार केला. मोर्चाचे शिष्टमंडळ मागण्यांचे निवेदन देण्यासाठी प्रांत कार्यालयात गेले असता प्रांत अधिकारी अनुपस्थित असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आंदोलनात अस्वस्थता आणि नाराजीचा सूर पसरला. उपस्थित अधिकाऱ्यांकडून मिळालेली उत्तरेही समाधानकारक नसल्याने मोर्चाने थेट तहसील कार्यालयाकडे कूच केली. तहसीलदारांसोबत झालेल्या चर्चेत काही महत्त्वाच्या मागण्यांवर दोन महिन्यांत कार्यवाही केली जाईल असं लेखी आश्वासन आंदोलक प्रतिनिधींना देण्यात आलं. विशेषतः घराच्या तळजमिनींच्या नावनोंदणीबाबत लवकरच सुनावणी घेऊन निर्णय घेतला जाईल असंही स्पष्ट करण्यात आलं. अखेर रात्री अकरा वाजता आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं. मात्र सरकारनं आश्वासनांची पूर्तता केली नाही तर संपूर्ण पालघर जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नेतृत्वाकडून देण्यात आला.
दोन हजार चोवीस ते तेवीस मध्ये झालेल्या नुकसान नुकसानीची भरपाई आणि आताही अवकाळी पावसामुळे भरपूर लोकांचं नुकसान झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी वारंवार ही चर्चा करत असताना या तहसीलदारांनी कुठलाही प्रश्न महत्त्वाचा समजून ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि आज सुद्धा आम्ही एक मोर्चाच्या संदर्भात आलेलो आणि चर्चेसाठी गेल्यानंतर असं निदर्शनास आलं की या तहसीलदारांना कुठलाही प्रश्न गंभीर वाटत नाही आणि जनतेचा हा एक आक्रोश आहे की या तहसीलदारांनी कुठलंही काम केलेलं नाही. कारण गेल्या वर्षी जी लोकांची घरं ही उद्ध्वस्त झालेली होती अवकाळी पावसामुळे आणि आताही यंदा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरांचं किंवा अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्याची भरपाई अद्याप दिलेली नाही. आणि आता सुद्धा झालेल्या नुकसानीचा ह्या तहसीलदार पाठपुरावा कशा पद्धतीने करणार आहेत आणि जे तळघराचे महत्त्वाचे, कारण इथे तहसीलदार निर्णय घेऊ शकतात की जेणेकरून तळघराची जमीन ही त्या घर मालकाच्या नावावर झाली पाहिजे अशी मागणी आम्ही वारंवार करत असताना इथे कुठलाच मार्ग निघत नाही. त्यामुळे जोपर्यंत प्रश्न सुटत नाही ती तिथपर्यंत हे जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं आंदोलन हे सतत चालू राहील असे आमचे कम्युनिस्ट पक्षाच्या मार्फत हे आंदोलन चालू राहणार आहे.
या ऐतिहासिक मोर्चाचं नेतृत्व आमदार विनोद निकोले यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. त्यांच्यासोबत चंद्रकांत घोरकाना, रडका कलांगडा, लहानी दवडा, दत्ता भोंडवा, निलिमा माळी, राजेश दळवी, कमलेश रावळ, रामदास सुतार हे देखील अग्रभागी होते. डहाणू तालुक्याच्या मातीतील संघर्ष आता निर्णायक वळणावर आहे. The police news, Nilesh Dandekar, Dahanu.